सोमवारपासून आमच्या छत्तीस जिल्ह्यांच्या आढावा बैठका वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदा तालुका पंचायत महानगरपालिका नगरपालिका नगरपंचायतीच्या नगर चालू आहे उद्या शेवटचा दिवस आहे आज सकाळी मी इथं नऊ वाजता चालवलो आहे नऊ वाजल्यापासून आत्तापर्यंत आजचे जे काही प्रांताध्यक्षांनी जिल्हे घेतलेले होते ते सगळे मी संपवले दुपारी तुम्ही मला काही प्रश्न विचारत होता मला त्याबद्दल एवढं सांगायचं आहे की जे काही आता टी व्ही वेगवेगळ्या चॅनलला चाललेलं आहे त्या त्याबद्दलची पूर्ण माहिती मला काही नाही आहे माझा त्या गोष्टीशी डायरेक्ट अजित पवार म्हणून दुरान्वय देखील संबंध नाही मला पस्तीस वर्ष महाराष्ट्रातली जनता ओळखते त्या संदर्भामध्ये मी उलट या निमित्तानं संपूर्ण माहिती घ्यायचं ठरवलेलं आहे कारण मागे एकदा तीन चार महिन्यापूर्वीची गोष्ट असेल की अशा अशा पद्धतीचं काहीतरी चाललंय असं कानावर आलं त्यावेळेस मी सांगितलं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही असल्या कुठल्याही चुकीच्या गोष्टी कुणी पण करू नयेत अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या परंतु त्याच्यानंतर परत काय झालं ते काही मला माहिती नाही परंतु आता चॅनलमध्ये वेगवेगळ्या त्या जमिनीच्याबद्दल बरंच काही सांगितलं जातं त्याची इथंभूत माहिती काय डॉक्युमेंट्स आहेत काय नाही कोणी परवानगी दिली कुणी नाही मी आपल्याला सांगतो मी आजपर्यंत कुठल्याही माझ्या जवळच्या किंवा लांबच्या नातेवाईकांच्या संदर्भामध्ये कुठंतरी त्यांना फायदा होण्याच्याकरता एकाही अधिकाऱ्याला कधी फोन केला नाही किंवा कधी सांगितलेलं नाही उलट मी या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला महाराष्ट्रातल्या जनतेला नाही परंतु उपमुख्यमंत्री म्हणून अधिकारी वर्गांना कर्मचाऱ्यांना सगळ्यांना सांगेन की जर माझ्या नावाचा वापर करून कुणी चुकीचं करत असेल किंवा त्याच्यामध्ये नियमात बसणारं नियमात न बसणारं करत असेल तर त्याला कुठलाही मला पाठिंबा माझा पाठिंबा नसेल मी फार कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये चा, राहून काम करणारा कार्य करताय हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि त्याच्यामुळं मी आता मला आज कुणीतरी दुपारी मगाशी एक दाखवलं मुख्यमंत्री म्हणाले की ह्याची चौकशी मी करतो जरूर मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी तो त्यांचा अधिकार आहे जर उद्या कुठल्याही बाबतीमध्ये कुणी काही तक्रार केली तर चौकशी करून त्याची शहानिशा करणं त्याच्यातली सत्यता पडताळून बघणं आणि त्याच्यामध्ये काय नक्की घडलंय ते त्या ठिकाणी पाहणं हे सरकारचं कामच आहे पण आत्तापर्यंत मी दिवसभर इथं असल्यामुळं मी त्याची माहिती घेतली नाही मी त्याची माहिती घेऊन परत तुम्हाला उद्याच्याला भेटीन संध्याकाळीचा कारण मला पण उद्या दिवसभर काम आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती काय झालंय कसं झालंय कुणाबरोबर डॉक्युमेंट झाले ते कायदेशीर आहेत का ते नियमात बसतात का ह्या सगळ्या गोष्टी तपा माहिती घेऊन वस्तुस्थिती तुमच्यासमोर सांगितली अरे बाबा ऐक ना तथा तुलाच फार कळतं का मी स्वतःहून आलोय ना मी काय सांगतोय मी एवढंच कानावर आल्यानंतर सांगितलं की कुठल्याही गोष्टी चुकीच्या करू नका एवढं तर मी सांगणार त्या पद्धतीनं मी सांगितलेलं आहे परंतु आता त्यामध्ये नियमाप्रमाणेच गोष्टी झाल्या पाहिजे कुणीही नियमाच्या बाहेर जाऊन काम करता कामा नाही ह्याच मताचं नियमिट माझ्या घरचा नाही तो बंगला पार्थ अजित पवार यांच्या आहे त्याच्यावर तो पत्ता त्याचा आहे समजलं का टार्गेट मी तेच सगळं सांगतोय सागर मी त्याची सगळी माहिती इथं घेतो कारण मी ज्यावेळेस बोलणार आहे मला आतापर्यंत माहिती नाही मी आता, आता बोललो नसतो तर तुम्ही म्हणला असता की बाबा इथे कुठेतरी पाणी मुरत आहे तुम्हाला सगळ्यांना माझा स्वभाव माहिती आहे मी कधीही चुकीच्या कामाचं समर्थन केलं नाही जर चूक झाली तर मी कबूल करतो ही माझ्याकडनं चूक झाली मी ती दुरुस्त करतो परंतु ह्याच्यात माझा दुरांवय पण संबंध नाही मी कुणाशी चर्चाही केलेली नाही मी त्याच्या संदर्भात कुणाशी बोललेलो पण नाहीये मला आणि अलीकडच्या काळामध्ये ज्यावेळेस तुमच्या आमच्या घरातली मुलं संज्ञान होतात मोठी होतात ते त्यांच्या त्यांचे व्यवसाय करतात परंतु ह्याच्यात मी पुन्हा पुन्हा सांगतो माझा दुरान्वय देखील कुठल्या अधिकाऱ्याला फोन नाही कुणाला सांगणं नाही कुणाला तिथं वेगळं काही त्याच्यामध्ये मदत करा अशाही पद्धतीची भूमिका नाही मी अतिशय संविधानाला मानणारा घटनेला मानणारा कायद्याने चालणारा आणि इतरांनी पण कायद्यांनी चालावं याबद्दल कटाक्षाने प्रयत्न करणारा कायद्याच्या चौकटीमध्ये राहून माझ्या काही सगळ्यांना समजून सांगणारा असा कार्यकर्ता दा आहे दादाने इसके बारे में कहा उसके बारे में मैं कुछ टिप्पणी नहीं करना चाहता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिवसभर आज पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांची बैठक त्या ठिकाणी झाली प्रचंड उत्साह त्या बैठकीमध्ये होता आगामी येणाऱ्या निवडणुकांच्यासाठी विशेष करून नगरपालिकेची अधिसूचना निघालेली आहे त्या दृष्टीकोतून आम्ही तत्पर आहोत तदनंतर जिल्हा परिषद आणि महानगरपालिका या सर्वांचाच आढावा त्या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे पुढच्या आठवड्यापासून अर्ध प्रक्रिया सुरू होत असल्यामुळे त्या वैज्ञानिक प्रक्रियेमध्ये पक्षाचे सर्व संघटनेचे कार्यकर्ते प्रमुख नेते आमचे संपर्क मंत्री पालकमंत्री पक्षाचे निरीक्षक त्या त्या स्तरावरती कामाला लागणार आहेत अजितदा कुठेतरी सगळ्या आरोपांमध्ये गोवण्यात येत आहे का अजित पवारांना टार्गेट केलं जात दादाने आप सबके सामने भूमिका स्पष्ट की आहे सब इसके बारे में जानकारी लेकर आपके साथ वो संवाद करेंगे तो तो इस जवान लड़की के पति ने इसे प्रेग्नेंट करने के बाद धोखा दे दिया कुछ महीनों बाद इस लड़की ने तीन लड़कों को जन्म दिया अच्छा, अच्छा। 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 ये अरे बाजूला दा दादा दुरुस्त करतो कारण मीच आज राज्याचा घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा